नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, नेहमीप्रमाणे पुन्हा एक नवीन आणि महत्त्वाचा टॉपिक, महत्त्वाचे व्हिडिओ आज मी घेऊन आलो आहे. पुन्हा रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा. बंधू भगिनींनो, कोडी सोडवणे हा एक प्रकार आहे. काही आध्यात्मिक लोक असतात, काही संचार आलेले लोक असतात, घरामध्ये गादी स्थापन करतात आणि कोडी सोडवतात. आता सर्वांच्या मनामध्ये किंवा अनेकांना हे माहीत आहे, अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न येईल की कोडी सोडवणं म्हणजे काय? तर कोडी सोडवणं म्हणजे तुमच्या जीवनातील काही समस्या असतील त्या आपण घेऊन एखाद्या महाराजांच्याकडं, एखाद्या आध्यात्मिक व्यक्तीकडं, त्याच्या देवाऱ्यावरती आपण जातो आणि त्याला आपले प्रश्न विचारतो, म्हणजे आपलं कोडं त्याला विचारतो आणि हे कोडं तो सोडवण्याचं काम करतो. याला कोडी सोडवणं असं म्हटलं जातं. अनेक वेळेला कोडी सोडवण्याच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. काही लोकांच्या अंगामध्ये संचार झाल्यानंतर तो संचार कोड्याचं उत्तर देतो, त्याला आपण जे विचारू ते संचारामध्ये सांगितलं जातं. तर काही सिद्ध पुरुष आहेत ते ध्यानधारणेच्या अवस्थेमध्ये सांगत असतात, तर काही प्रसाद लावून, कौल लावून तुमचं कोडं सोडत असतात. तर काही लोकांच्याकडे अशा काही सिद्ध केलेल्या गोष्टी असतात, त्या गोष्टी त्यांना कोड्याचे उत्तर देतात. अशा विविध प्रकारे कोडी सोडवण्याच्या पद्धती आहेत. ज्यावेळेला आपण गुरूंच्याकडून गुरुमंत्र घेतो त्यावेळेला आपोआपच आपल्याला कोडी सोडवण्याचा अधिकार प्राप्त होतो. जर का तुम्ही गुरुमंत्र मनापासून श्रद्धा विश्वासानं जपत असाल, गुरूंच्या चरणी तुमचा विश्वास असेल तर आपोआपच तुम्हाला कोडी सोडवायला समजतं. किंवा अनेक वेळेला एखादी घटना घडली असेल तर त्याच्या पाठीमागचं कारण काय, एखाद्या प्रश्नाचं उत्तर काय, पुढं काय होईल, असं बरंच कळायला चालू होतं. आता हे व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं ठाण्याचे एक ठाकरे ताई आहेत, त्यांना मी गुरुमंत्र दिला आहे, म्हणजे त्या माझ्या शिष्य आहेत. आणि त्यांना हे कळतच नव्हतं की कोडं सोडवायचं म्हणजे काय, किंवा कोडं सोडत असताना सर्वजण असं म्हणतात की पुढे काही दिसत नाही, म्हणजे डोळ्यापुढं काही दिसत नाही.
कोडं सोडवताना काही दिसत नाही याचा अर्थ त्यांनी असा घेतला की दिसत नाही म्हणजे जो कोडी सोडाय बसतो त्याला असं टीव्हीमध्ये एखादे पिक्चर दिसल्यासारखं एखाद्या पुढच्या व्यक्तीचा प्रॉब्लेम दिसतो, असा त्यांचा गैरसमज होता. आणि त्या म्हटले देखील मला की ज्यावेळेला मी एखादा प्रश्न माझ्या डोक्यात येतो तेव्हा मनात असा आवाज येतो किंवा त्याचं उत्तर येतं. परंतु त्यांचं म्हणणं होतं की ते डोळ्यापुढं दिसलं तरच ते कोडं सोडवायला असं म्हणणं, असा गैरसमज होता. ज्यावेळेला ते आले त्यांना मी समजून सांगितलं आणि त्यांच्याबरोबर आज तुम्हाला देखील मी समजून सांगतोय की कोडी सोडवताना असे काय संकेत मिळतात की ज्यामुळे तुम्हाला ते दिसतंय, तुम्हाला ते कळतंय, असा याचा आपण अर्थ घेऊया. सर्वप्रथम कोडी सोडाय बसल्यानंतर दोन प्रकार असतात. कधी कधी एखादी समस्या तुमच्यासमोर आल्याबरोबर तुम्ही जर डोळे मिटले तर पटकन ती एखादी व्यक्ती, एखादं दृश्य, एखादं ठिकाण तुम्हाला पटकन डोळ्यापुढे दिसतं आणि तुम्ही पटकन उत्तर सांगता की हे यामुळं झालंय, त्यामुळं झालंय, किंवा एखादं नाव डोळ्यापुढे येतं. परंतु हे अगदी रेअर आहे, म्हणजे अगदी दुर्मिळ आहे. हे फक्त 10% लोकांना होऊ शकतं आणि हे काय भरपूर श्रेष्ठ आहे असं नाही. दुसऱ्या प्रकारामध्ये 90% लोकांना ज्यावेळेला तुम्ही प्रश्न पुढे घ्याल आणि तुम्ही ज्यावेळेला तो पाहत राहाल प्रश्न, त्यावेळेला पटकन तुमच्या मनामध्ये त्याचं उत्तर येतं. त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या मनात येतो, मनात आवाज येतो किंवा डोक्यामध्ये तो विचार येतो पटकन. आणि अनेक लोकांचं असं मत आहे की आम्हाला डोळ्यापुढं दिसलं तरच कळलं असं म्हणूया, पण तसं नाही. ते कधी डोळ्यापुढं दिसेल किंवा तुमच्या मनामध्ये त्याचं उत्तर येईल की या समस्येचं उत्तर काय. समजा एखाद्या व्यक्तीने येऊन तुम्हाला विचारलंय की माझ्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आणि हे तुम्हाला त्यानं कोडं विचारल्याबरोबर पटकन तुमच्या डोक्यामध्ये उत्तर आलं की तुमचं लक्ष्मीबंधन केलं आहे. आता हा तुम्ही विचार केलेला नाही, हे ठरवलेलं नाही, पण पटकन उत्तर मनात आलं, तर हे कोडं सोडवण्याचंच उत्तर आहे. अनेक वेळेला उपाय देखील येतात. त्यामुळं कोडं सोडवत असताना डोळ्यापुढं दिसू शकतं, पण हे खूप दुर्मिळ आहे. मनात उत्तर येतं. दुसरा प्रश्न, कोडं सोडवणाऱ्या लोकांचा अजून एक गैरसमज आहे की माझ्याकडे एखादी व्यक्ती आली की त्याचं सगळं मला कळलं पाहिजे आणि मी सांगेल ते खरं ठरलं पाहिजे. इथं तुम्ही चूक करता, कारण तुम्ही स्वतः परमेश्वर नाही किंवा तुम्ही अगदी कोणी मोठे योगी सिद्ध पुरुष आहात असंही नाही.
सामान्य भक्त आहात, अंगात येत असेल, गुरुमंत्र घेतला असेल किंवा गादी चालवत असाल, त्यावेळेला 100 कोड्यापैकी कदाचित तुमची 20 कोडी फेल जातील, 50 कोडी देखील फेल जातील, 50 गोष्टी खऱ्या ठरतील. तर इथं तुम्ही स्वतःला देव समजण्याची चुकी करू नका. तुम्ही देव नाही आहे. कधी कधी तुमच्या जीवनातल्या समस्येचं उत्तर देखील तुम्हाला समजत नाही, मग तुम्ही देव कुठून झाला? त्यामुळं या अहंकारामध्ये जाऊ नका. दुसरा एक प्रश्न आहे की अनेक लोकांचा प्रश्न माझ्या पुढे येतो की आम्हाला कोडी सोडवण्याचं जनकल्याणाचं काम करायचं आहे. खरं पाहिलं तर कोडी सोडवणं, लोकांना चांगलं मार्गदर्शन करणं, त्यांना चांगला उपदेश करणं, त्यांच्या समस्येची उत्तर सांगणं हे एक जनकल्याणाचं काम आहे, पुण्याचं काम आहे, अवश्य करावं. यासाठी जात धर्म असं काही नसतं, सर्वजण हे करू शकतात, कारण आपल्याला जनकल्याणाचं काम करून लोकांना चांगली दिशा देता येते. तर अशा वेळेला मला अनेक लोक म्हणतात की आम्हाला कोडी सोडवायची आहे, गादी चालवायची आहे आणि यासाठी आम्हाला मार्गदर्शन करा. तर सर्वप्रथम कोडी सोडवायची असतील, गादी चालवायची असेल तर त्यासाठी योग्य गुरुकडून गुरुमंत्र घ्यावा लागतो. काही विशिष्ट दिवस हा गुरुमंत्र श्रद्धा विश्वासानं न थकता न आळस करता जपल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये असे काही व्हायब्रेशन तयार होतात. त्यानंतर गुरु तुम्हाला काही साधना सांगतात, या साधना पूर्ण करायला लागतात. त्यानंतर गुरु त्याच्याही पुढचा मार्ग सांगतात. म्हणजे काही लोकांचा असा गैरसमज आहे की आमच्या अंगात येतंय म्हणजे आम्हाला कोडी सोडवाय आलं पाहिजे, किंवा अजून काही लोकांचा असा गैरसमज आहे की आम्ही गुरुदीक्षा घेतल्या म्हणजे आम्हाला पहिल्या दिवसापासूनच कळायला चालू झालं पाहिजे. या दोन्ही गोष्टी होणार नाही. तुम्हाला धीर धरावं लागेल, तुम्हाला थांबावं लागेल, तुम्हाला त्या गोष्टी कराव्या लागतील. आणि जे लोक मला प्रश्न विचारतात त्यांना मी एकच उत्तर देईन, अशा काही साधना आहेत, असे काही गुप्त दुर्मिळ मंत्र आहेत, ते तुम्हाला घ्यावे लागतील. गादी चालवण्याचं जर कोण काम करत असेल आणि कोणाची इच्छा असेल तर ती फार आनंदाची गोष्ट आहे. मला खूप आनंद होतो यापासून की तुम्ही समाजाला योग्य मार्गदर्शन करताय. परंतु आजकाल गादी चालवणारे 70 ते 80 90% धरून चाला असे लोक आहेत. ते गादी केवळ भोंदूगिरी करण्यासाठी, लोकांना लुटण्यासाठी, कोणतीही शक्ती नसताना, कोणतीही भक्ती नसताना केवळ ॲक्टिंग करून लुटून करोडपती लखपती झालेत. तर हे आम्हाला अभिप्रेत नाही, ते माझ्या गुरूंनाही अभिप्रेत नाही. माझ्याकडे येणारे लोक आहेत ज्यांनी गादी ज्यांना चालवायची आहे किंवा जे काही शिष्य आहेत त्यांना खूप कठीण परिस्थितीतून किंवा परीक्षेतून जावं लागतं. त्यांची योग्य परीक्षा घेतली जाते, त्यानंतर त्यांना गादीचा अधिकार दिला जातो. गादीचा अधिकार दिल्यानंतर त्यामध्ये त्यांना 100% 100% पूर्ण प्रॅक्टिस दिलं जातं, कारण इथं तुम्हाला परिपूर्ण व्हावं लागेल आणि मग ह्या जनता जनार्दनाची कोडी सोडवावी लागतील. असं कोणीही उठला अर्धवट ज्ञानावर काही उपाय सांगितले वाटेल ते, हल्ली तर खूप बाजार झाला आहे, तर असं नाही चालत. त्यामुळं गादी चालवणं हे फार पवित्र कार्य आहे, परंतु हे चालवण्यासाठी त्याचे काही नियम आहेत, काही अटी आहेत, काही मंत्र आहेत, काही साधना आहेत. पवित्र मन पाहिजे, नैराश्य सोडून एक पवित्र उद्देशानं जर तुम्ही चालला तर ईश्वर स्वतः तुम्हाला मार्गदर्शन करेल, गुरु तुम्हाला मार्गदर्शन करतील, सर्व चांगलंच होईल. परंतु तुमचा दृष्टिकोन योग्य पाहिजे की मला हे लोकांचं भलं करायचं आहे. आता फी घेण्याचा विषय कसा असतो, तुम्ही गादीला आल्यानंतर लोक तुम्हाला फी ठेवतात किंवा तुमची काय फी असेल ते देतात, हा विषय नाही. परंतु एखाद्या गोष्टीची फी 1000, 2000 असेल, 3000 असेल आणि तुम्ही 30,000, 3 लाख मागत असाल तर हे तुम्ही पाप करताय आणि हे चुकीचं आहे. त्यामुळं जर तुम्ही माझ्याकडचा विषय घेत असाल की ज्याला गादी चालवणं किंवा कोडी सोडवण्याचं काही तुम्हाला हवं असेल, काही शक्ती प्रदान करायचं असतील, काही व्हायब्रेशन हवं असतील, काही मंत्र हवे असतील, तर सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडे यावं लागेल. आल्यानंतर तुम्हाला त्या सर्व प्रोसेसनं जावं लागेल आणि तुम्हाला परफेक्ट बनावं लागेल. माझं काय म्हणणं आहे, माझा उद्देश एक असतो की तुम्हाला इतकं परफेक्ट बनायचं आहे की अगदी उदाहरण द्यायचं झालं तर तो तुमच्याकडे येणारा माणूस खरोखरच त्याला काय बाह्यशक्तीचा त्रास आहे का, काय शारीरिक शक्तींचा त्रास आहे का, काही मानसिक विकार आहे का, हे अनेक चाचण्या घ्याव्या लागतील. लोकांना चुकीचं मार्गदर्शन करून नाही चालणार. अनेक वेळेला मानसिक विकारांना भूत लागलंय, करणी झाल्या, हे झाल्या असं म्हणलं जातं. मानसिक विकारांचे सुद्धा अनेक लक्षणं आहेत. तर अशा वेळेला अशा लोकांना सायकॅट्रीकडे पाठवणं गरजेचं असतं, त्यांना डॉक्टरांच्याकडे पाठवून योग्य ट्रीटमेंट घेण्याची गरज असते. आणि अनेक भोंदू लोक स्वतःच इलाज करत बसतात आणि ती व्यक्ती कामातून जाते किंवा त्याचा आजार बळावत जातो. तर हे नाही चालणार, असल्या अंधश्रद्धा नाही चालणार. लोकांना योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे. माझ्याकडे नाही जे लोक येतात की आम्हाला गादी चालवायची आहे, ह्यांना प्रॉपर ट्रेनिंग दिलं जातं. काउन्सिलिंग यामध्ये महत्त्वाचं असतं. यानंतर ते ओळखता आलं पाहिजे याला मानसिक विकार आहे, शारीरिक त्रास आहे, बाह्यशक्तींचा विषय आहे का, याच्या वैचारिक ते गोष्टीमुळे याचं जीवनात असं घडलंय, ह्या सर्वांचा अभ्यास करण्यासाठी प्रॉपर सर्व शिकवलं जातं आणि एक दिवस तुम्ही यामधून ट्रेन होता. इथं उतावळापणा चालणार नाही. इथं जे असेल ते एकदम परफेक्ट करावं लागतं. त्याच वेळेला आपण समाजाचं, जनकल्याणाचं योग्य कार्य करू शकतो. त्याच वेळेला लोकांना चांगला गुण येतो, त्याच वेळेला लोकांच्या जीवनामध्ये प्रकाश येतो.
आणि या पद्धतीनं सर्व करावं लागतं. ज्यांना कोणाला या संदर्भात काही विचारणा करायची असेल, काय असेल, तर त्यांच्यासाठी हा जो खाली फोन नंबर दिलेला आहे हा फोन नंबर निःशुल्क आहे. यावरती फोन करून आपण विचारू शकता. परंतु मला एकच म्हणायचं आहे, जर तुम्हाला गादी चालवायची आहे, कोडी सोडवायची आहे तर परफेक्ट व्हा. लोकांना चुकीची दिशा नाही दाखवता आली पाहिजे, याला माझा सक्त विरोध आहे. लोकांचं शोषण नाही केलं पाहिजे, लोकांना अंधश्रद्धेमध्ये घालवलं नाही पाहिजे, योग्य रीतीनं त्यांना शिकवता आलं पाहिजे. आणि मग या संदर्भात जर आपलं काय असेल तर मला तुम्ही फोन करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.